नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे मसाबा ब्लाऊजची डिझाईन कटिंग. मी शिकवणार आहे मसाबा ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे व पेपर कटिंग कशी करायची. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण व्हाईट पेपरवर ब्लाऊजचे मापे लिहून घेऊ. अशा प्रकारे आपण ब्लाऊजचे सर्व मापे लिहून घेतले आहे. सर्वात पहिल्यांदा पेपरवरती फ्रंट भाग की मार्किंग करून घेऊ. तर उंची घेऊया सोळा इंच. तर ब्लाऊजचं शोल्डर साडेसहा इंच घेऊ आणि मोंढा साडेसहा इंच घेऊ. ब्लाऊजची छाती आहे छत्तीस इंच, तर आपण छत्तीसचा चौथा भाग नऊ वर मार्किंग करून घेऊ. मार्जिनसाठी दोन इंच वाढून घेऊ, तर अकरा वर मार्किंग करून घेऊ. आपला कंबर घेर आहे अठ्ठावीस इंच, तर आपण साडेसात वर मार्किंग करून घेऊ आणि दोन इंच टक्स साठी साडेनऊ वर मार्किंग करून घेऊ. मार्जिनसाठी दोन इंचावर साडे अकरा वर मार्किंग करून घेऊ. मार्किंग केलेलं जॉईन करून घेऊ. कंबर घेर व छाती जॉईन करून घेऊ. आता आपण आर्महोल साठी गोल रेषा मारून घेऊ. आता आपण शोल्डर पासून ते खालच्या साइड पर्यंत साडेदहा वर मार्किंग करून घेऊ. तर उंचीच्या साईडने साडेतीन इंचावर मार्किंग करून घेऊ कटोरी काढण्यासाठी. खालच्या साईडने तीन इंचावर मार्किंग करून घेऊ. तीन इंचापासून टक्स मारण्यासाठी दोन इंचावर मार्किंग करून घेऊ. दोन इंचापासून दीड इंचावर मार्किंग करून घेऊ. आता आपण जॉईन करून घेऊ. आता आपण फ्रंट साठी असा आकार देऊन घेऊ. साडेदहा इंचापासून कटोरी काढण्यासाठी साडेतीन इंचावर मार्किंग करून घेऊ. आर्महोल पासून अडीच इंचावर मार्किंग करून घेऊ फ्रंट भाग काढण्यासाठी.
अडीच अडीच इंचावर.
आता आपण कटोरी काढण्यासाठी गोल आकार देऊन घेऊ. अशा प्रकारे आपण आकार दिला आहे. आता आपण तिरकी रेषा मारण्यासाठी इथं अर्धा इंचावर मार्किंग करून घेऊ व पुढे एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि तिरकस रेषा मारून घेऊ. ब्लाऊजचं जर शोल्डर खाली येत असलं तर इथे अर्धा इंचावर तिरकस तिरकस रेषा मारून घ्यायची. शोल्डर पासून गळ्याची आकार काढण्यासाठी सात इंचावर मार्किंग करून घेऊ. कटोरीला आकार देण्यासाठी दोन इंचावर खूण करून घेऊ आणि असा आकार देऊन घेऊ. आता आपण फ्रंट भागाची कटिंग करून घेऊया. आता आपण कटोरीला प्रिन्स कट सारखा आकार देण्यासाठी अशी रेष ओढून घेऊ आणि कट करून घेऊ. कटोरी जॉईन करताना असा टक्स मारून घेऊ, म्हणजे आपली कटोरी फिनिशिंग मध्ये येईल. अशा प्रकारे आपला Masaba cut style design blouse योग्य ते रीतीने माप घेऊन पूर्ण झाले आहे. तुम्ही हे पेपर माप अस्तरवर ठेवून ब्लाऊजची कटिंग करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.